राशीन येथे पैशाच्या व्यवहारातून झालेल्या वादाच्या कारणावरून झालेल्या खुनातील आरोपीला स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी अटक केली आहे. या कारवाईत 5,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही घटना 28 ऑक्टोबरला रात्रीच्या सुमारास घडली. मयत चंद्रशेखर रामदास जाधव हे त्यांचा मित्र पृथ्वीराज साळुंके यांच्यासह स्विफ्ट कारमधून करमाळा रोडनं जात असताना आरोपी तेजस संजय काळे याने पैशाच्या वादातून सूडबुद्धीनं आपल्या स्विफ्ट कारनं त्यांच्या गाडीचा पाठलाग करून जोरदार धडक दिली. यात चंद्रशेखर जाधव गंभीर जखमी होऊन ठार झाले, तर पृथ्वीराज साळुंके जखमी झाला. या घटनेबाबत सुभाष शंकर जाधव यांनी कर्जत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून गुन्हा नोंदविण्यात आला आहे. या घटनेनंतर सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना आरोपीला तात्काळ अटक करण्याचे आदेश दिले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार रमेश कांगर्डे, फुरकान शेख, भाऊसाहेब काळे, अमोल पोपट, बाळासाहेब खेडकर, मनोज साखरे आणि चालक अरुण मोरे यांच्या पथकाची नियुक्ती करण्यात आली. 30 ऑक्टोबरला या पथकानं गुप्त माहितीच्या आधारे बनपिंपरी शिवारात सापळा रचून आरोपी तेजस संजय काळे याला अटक केली. त्याच्याकडून पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार, 3 मोबाईल फोन मिळून आले. एकूण 5,30,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपीनं चौकशीत गुन्हा कबूल केलाय. ताब्यातील आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासासाठी कर्जत पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला असून तपास पोलीस ठाणे अधिकारी करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी आणि त्यांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे.